ओडिसा कोणार्क सूर्य मंदिराच्या रचनेचे बांधकाम पडझडीत अवस्थेत. भारतातील ओडिसा येथील सूर्य मंदिर कोणार्क अतिशय ऐतिहासिक कृष्ण रथावर उभारण्यात आलेले सूर्य मंदिर म्हणजेच कोणार्क सूर्य मंदिर सूर्यचक्रांच्या चाकांवर अश्वचाल व अतिशय हस्तकला शिल्पनांवर मोठमोठ्या दगडांच्या शिळांवर अतिशय रेखीव व कोरीवकाम असणारे कोरीवकाम करणाऱ्या कारागिरांचे हात व कोरीवकामाची कला कुशलता या वास्तूमध्ये ऐतिहासिक युगांमध्ये अतिशय रेखीव असणारे आमच्या सहलीच्या उद्देशाने पत्रकार चंद्रकांत काळे आपल्या परिवारासह सूर्य मंदिर येथे सहलीदरम्यान गेले असता काही देखावे कॅमेऱ्यांमध्ये टिपले असता सूर्य मंदिराची वास्तू व कोरीवकाम अतिशय पडझडीच्या अवस्थेत असून दुर्व्यवस्था दिसून आली आहे. येथील नवग्रह मंदिर येथे मात्र नित्यदिनी पूजा व भक्तिभावानी सूर्य मंदिर येथे येणारे पर्यटक दर्शनासाठी जात आहेत. पुरातन काळातील कलाकुसरीचे नक्षीदार दगडातील देखावे येणाऱ्या पुढील युगात पाहावयास मिळणे दुर्मिळ असल्याचे सांगितले. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
ये इकडं.